शनायाबद्दल मला प्रामुख्याने असं वाटतं की शनायाने असं वाटत नाही की ती पहिल्यांदा काम करते, इतकं सुंदर काम केलं आहे. प्रत्येक वेळी ज्यावेळी मुलगी तरुण होते त्यावेळी कुठेतरी एक वेगळं कनेक्शन असतं आईबरोबर, जे फक्त मुलीचं आणि आईचंच असतं. सोनालीने माझ्याबरोबर भरपूर सिनेमात काम केलं आहे, उमेशने माझ्याबरोबर भरपूर सिनेमात काम केलं आहे. So they are brilliant actress of course, पण दिग्दर्शकाचं प्रामुख्याने कौतुक की अप्रतिम स्टोरी टेलिंग.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, mylek या चित्रपटाचा ग्रँड प्रीमियर आहे आणि दी sanjay jadhav माझ्यासोबत आहे. सर, कसे आहात?
मस्त मस्त, तू कशी आहेस?
मस्त. बरं सर, इंटरव्हलपर्यंत आपण सगळ्यांनी चित्रपट पाहिला, पण दिग्दर्शक म्हणून तुम्ही काय सांगाल, हा चित्रपट कसा होता?
ॲक्च्युली इंटरव्हलनंतर मी बाहेर आहे, कारण मी हा सिनेमा 3-4 वेळा बघितला आधी <laughs> म्हणून मी बाहेर आहे. पण मला हा सिनेमा स्वतःला पर्सनली खूप आवडला, कारण कसं आहे ना की मलाही मुलगी आहे आणि ती आता 24 वर्षाची आहे. सो हे सगळे सीन्स जे आहेत ना सिनेमातले, हे सगळे सीन्स मी बघितलेत माझ्या घरात. ज्यांची मुलगी वयात येते तो प्रत्येकाला मला असं वाटतं की ह्या सगळ्या फेऱ्यामधनं जावं लागतं आणि ते खूप सुंदर चित्रीकरण डिरेक्टरने केलं आहे. आणि शनायाबद्दल मला प्रामुख्याने असं वाटतं की शनायाने असं वाटत नाही की ती पहिल्यांदा काम करते, इतकं सुंदर काम केलं आहे, इतकं मला असं वाटतं की आई वडील ज्यावेळी आपली फिल्म इंडस्ट्रीत असतात ना, तर त्याचा काय फायदा असतो हे मला शनायाच्या कामावरनं दिसतंय. अजिबात कॅमेरासमोर घाबरलेली नाही. आणि बाकी सोनालीबद्दल मी काय सांगणार, सोनालीने माझ्याबरोबर भरपूर सिनेमात काम केलं आहे, उमेशने माझ्याबरोबर भरपूर सिनेमात काम केलं आहे. So they are brilliant actress of course, पण दिग्दर्शकाचं प्रामुख्याने कौतुक की अप्रतिम स्टोरी टेलिंग.
अगदीच सर, पण या चित्रपटात जसं की उमेश कामत हा तिसरा व्यक्ती आहे जो त्यांच्यामध्ये मॅजिक टाकण्याचा प्रयत्न करतो, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो, तसं तुम्ही तुमच्या मुलीमध्ये आणि बायकोमध्ये नेहमीच तिसरी व्यक्ती असता का?
म्हणजे मी व्यक्ती असतो त्यांच्यामध्ये, <laughs> हीच माझ्यासाठी <laughs> हीच खूप मोठी गोष्ट आहे, कारण त्यांचं त्यांचं एक वेगळं विश्व असतं ऑफकोर्स. आणि मला असं वाटतं की प्रत्येक वेळी ज्यावेळी मुलगी तरुण होते त्यावेळी कुठेतरी एक वेगळं कनेक्शन असतं आईबरोबर, जे फक्त मुलीचं आणि आईचंच असतं. सो ती त्यांची त्यांची स्पेस आहे असं मला वाटतं. पण येस, काळजाला भिडणारा विषय आहे तो, खूप सुंदर पिक्चराईज केला आहे.
अगदीच sir, thank you so much. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.